हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज मी क्लिनिंग करायला घेतलेली होती आणि फार काही क्लिनिंग करणार नव्हते मी, पण जेवढं मला होता होईल तेवढं मी क्लिनिंग जे आहे तर ती करणार होते. कारण की एकदम जर करायची म्हटलं तर ते काही शक्य होत नाही आणि मग हळूहळू का होईना म्हटलं सगळं क्लिनिंग जे आहे तर ते करून घ्यावं. तर क्लिनिंगसाठी ना मी ऑनलाईन प्रोडक्टसुद्धा ऑर्डर केलेले आहेत, तर ते तुम्हाला मी दाखवेनच. पण म्हटलं तोपर्यंत जी काही थोडीफार क्लिनिंग आहे तर ती करून घ्यावी आणि मग जेव्हा ते प्रोडक्ट येतील तर मग त्यावेळेस जी राहिलेली क्लिनिंग आहे तर ती करून घ्यावी. आणि आता मकर संक्रांतसुद्धा जवळ येत आहे, म्हणून मग म्हटलं चला थोडी थोडी का होईना तयारी करूयात क्लिनिंग करण्याची. तर जेवढं मला होता होईल तेवढं मी करते. दररोज थोडं थोडं का होईना पण शक्य होईल तेवढं मी करते. एकदम मला करायचं म्हटलं तर मग कामाचा खूप लोड येतो, तर त्यामुळे एकदम मी करत नाही. जेवढं होईल तेवढं मी दररोज थोडं थोडं का होईना क्लिनिंग जे आहे तर ते करतच असते. तर सकाळी मग सगळी कामं आवरली मी पटकन, कारण की क्लिनिंग करायची होती म्हणून. त्यानंतर ना मग हॉल आणि किचन जो आहे तर तो व्यवस्थित झाडून पुसून वगैरे घेतला, कारण की आज बेडरूममधली मी क्लिनिंग करणार होते. म्हणून मग म्हटलं की ज्याची क्लिनिंग करायची आहे तर ती रूम मी झाडून वगैरे घेतली नव्हती, कारण की नंतर मग म्हटलं पुन्हा कचरा जो आहे तर तो होईलच, म्हणून मग बाकीचे जेवढे काही रूम वगैरे होते तर ते सगळे मी झाडून घेतले. आणि त्यानंतर मग म्हटलं आता क्लिनिंगला जे आहे तर ती सुरुवात करण्याआधी किचनमधलं माझं जेवढं काही काम असेल तर ते मी आवरून घेणार होते. आणि आज सिंकमध्ये भांडीसुद्धा भरपूर पडलेली होती, म्हणून मग म्हटलं आधी ते काम करावं. आणि अशी क्लिनिंगची कामे जेव्हा करायची असतात ना तर त्यावेळेस आपली रोजची जी काही कामे असतात ना तर ती आवरून घ्यायची, म्हणजे क्लिनिंगच्या कामाला आपल्याला वेळ मिळतो. आणि क्लिनिंगची कामे करायची म्हटलं की भरपूर वेळ जो आहे ना तर तो आपल्याला द्यावा लागतो, कारण की एकदम जर करायचं म्हटलं तर एवढं काही शक्य होत नाही. त्यामुळं थोडं थोडं करायला घेतलं की बरं पडतं. तर त्याच्यामुळे कधीही क्लिनिंगची कामं करायची म्हटलं ना तेव्हा आधी आपली कामे जी आहेत ना रोजची तर ती आवरून घ्यायची, कारण की क्लिनिंगची कामे भरपूर वेळ चालत राहतात आणि आपल्याला कळतसुद्धा नाही की टाईम कुठल्या कुठे निघून जातो. कारण की एकदा आपण क्लिनिंगमध्ये गुंतलो ना तर आपलंसुद्धा लक्ष लागत नाही की किती वाजलेले आहेत हे पाहायला. तर त्याच्यामुळे ना आधी जेवढी आपली रोजची कामे असतात ना तर ती आवरून घ्यायची आणि त्यानंतरच मग क्लिनिंगला सुरुवात करायची. तर स्वयंपाक वगैरे सगळं मी आधी आवरून घेतलेलं होतं सकाळीच, जेणेकरून मग दुपारी ना जेवढा काही वेळ असेल तर तेवढा मला क्लिनिंगला देता येईल. आणि मग जर क्लिनिंग करायची म्हटलं आणि घरातली पण कामं जर एकदाच आपण करायला घेतली ना सगळी तर कामाचा खूप लोड येतो आणि मग कामंसुद्धा आपली बरीचशी जी आहेत ना तर ती राहून जातात. आणि एकत्र सगळं करायचं म्हटलं तर ते मॅनेज होत नाही, त्यामुळे थोडं थोडं होईल अशा पद्धतीने कामे करायची. आधी आपली डेलीची कामे आवरून घ्यायची आणि मग निवांत क्लिनिंगच्या कामाला सुरुवात करायची, जेणेकरून मग आपलंसुद्धा मन आहे ना त्या कामामध्ये लागतं.
तर आता मी ना बेडरूममध्ये जेवढं काही एक्स्ट्राचं जे सामान असतं ना, जे की न लागणाऱ्या गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या मी आधी काढून घेते. म्हणजे समजा काही काही आपले औषधं असतात, एक्सपायर झालेले असतात किंवा गोळ्या असतात किंवा काही जे न लागणाऱ्या गोष्टी असतात बघा आपल्या घरामध्ये, तर त्या सगळ्या मी बाजूला काढून घेत होते. म्हणजे दरवेळेस हे चालूच असतं, पण कधी-कधी कसं होतं, आपल्याकडून सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या राहून जातात. म्हणून असं 2-3 महिन्यांनी का होईना एकदा आहे ना आपण सगळं असं रिचेक केलं पाहिजे. तर हे जे ड्रॉवर आहे तर ते सुद्धा मी रिकामे करून घेतले होते आणि ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी होत्या, मेडिसिन म्हणा किंवा औषधं म्हणा, जे काही न लागणारं आहे ते सगळं मी साईडला काढून घेतलं आणि ज्या गोष्टींची गरज आहे तर ते पुन्हा त्यामध्ये ठेवून दिलं. तर सतत काही आपल्याला चेक करायला टाईम मिळत नाही, तर त्यामुळे ना असं 1-2 महिन्यातून आहे ना थोडासा वेळ काढायचा आणि ज्या गोष्टी नाही लागत त्या साईडला काढून ठेवायच्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती निर्माण होत नाही. तर इथे ना भरपूर अशा गोष्टी होत्या की ज्या न लागणाऱ्या होत्या, तर ते सगळं मी साईडला काढून घेतलं आणि जेवढ्या गोष्टींची मला गरज आहे तर तेवढ्याच मी यामध्ये ठेवलेल्या होत्या. बरेचदा हेडफोनसुद्धा खराब झालेले होते आणि ते सुद्धा याच ड्रॉवरमध्ये ठेवले गेलेले होते किंवा चार्जरच्या पिन्स वगैरे असतात तर त्यासुद्धा बऱ्याच होत्या, तर ते सुद्धा सगळं मी साईडला काढून घेतलं. आणि त्यानंतर ना मग सगळं जे जाळ्या वगैरे झालेल्या होत्या रूममध्ये तर त्यासुद्धा मी काढून घेतल्या. तसं तर मी क्लिनिंग करतच असते, पण तरीसुद्धा आता या गोष्टी ज्या आहेत तर त्या होणारच, तर त्यामुळे जेवढं जेवढं मला जमेल तेवढ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मी करण्याचा प्रयत्न करतच असते. आणि प्रत्येक ड्रॉवरमध्ये काही ना काही गोष्टी या असतात, जसं की काही बिल्स म्हणा किंवा काही इतर डॉक्युमेंट्स वगैरे असतात आपले, तर ते चेक करून घ्यायचे आणि त्यानंतरच मग क्लिनिंग जे आहे तर ती करायला घ्यायची. आता इथे जीविकाचे जे बुक्स वगैरे होते ना तर ते सुद्धा भरपूर होते, म्हणजे जे की तिला न लागणारे आहेत तर ते सुद्धा मी इथे साईडला काढून ठेवले, जेणेकरून मग तिचे जे नवीन बुक्स आहेत तर त्याच्यासाठी तिला जागा होईल. आणि न लागणाऱ्या गोष्टीसुद्धा बघा आपण कितीही वेळा रिकाम्या केल्या ना तरीसुद्धा त्या होतच राहतात, तर त्यामुळे इथे सुद्धा मी ना त्याच गोष्टी चेक करत होते. ज्या बुक्स तिला लागत आहेत तर त्या मी ठेवल्या आणि न लागणाऱ्या आहेत किंवा ज्या गेल्या वर्षीच्या आहेत तर त्यासुद्धा यामध्ये मिक्स झालेल्या होत्या, म्हणून मग मी ते सगळं असं वेगवेगळं करून घेतलं. आणि खूप गर्दी होते अशा गोष्टी जर आपण सगळं एकत्र ठेवलं ना तर भरपूर अशी गर्दी होते कपाटातसुद्धा. तर त्यामुळे ना शक्य होता होईल तितकं ना मी नेहमी घर जे आहे तर ते सुटसुटीत असावं असाच माझा प्रयत्न असतो. पण कितीही क्लिनिंग केली तरीसुद्धा ना घर जसं आहे तसंच पुन्हा त्याच परिस्थितीमध्ये येतं. तर चला असो, कितीही काही म्हटलं तरीसुद्धा ना क्लिनिंग काही आपली सुटत नाही, म्हणजे दर 1-2 महिन्याने आपल्याला ही जी क्लिनिंग अशा असतात ना तर त्या कराव्या लागतात. तर इथे जीविकाचे स्कूलचे सॉक्स वगैरे आहेत किंवा जे काही तिचे डेलीचे असतात तर ते सगळे मी एका अशा बास्केटमध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून मग जेव्हा ती कधी स्कूलला वगैरे जाईल तेव्हा ते पटकन मला घेता येतात. तिचं आयडेंटिटी कार्ड म्हणा किंवा नॅपकिन म्हणा, सगळं मी व्यवस्थित असं वॉश केल्यानंतर यामध्ये ठेवत असते. आणि मग कसं एकदा स्कूलला मुलं निघाली की सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे ठेवल्या की म्हणजे बरं पडतं.
तर नंतर ना मग मी काय केलं, म्हटलं आता सगळं तर क्लिनिंग करतेच आहे, तर मग म्हटलं माझे जे काही ज्वेलरी वगैरे आहे तर त्यासुद्धा इकडे तिकडे झालेल्या होत्या. म्हणजे कसं मध्ये आता बरेचसे फंक्शन वगैरे होते तर ते एकदा यूज वगैरे केले की मग इकडे तिकडे ठेवल्या जातात. तर त्यामुळे मग म्हटलं की हातासरशी हे सुद्धा व्यवस्थित करून घ्यावं. आणि बँगल्स पण भरपूर होत्या, म्हणजे आता आमच्या इथे भरपूर अशी लग्न झालेली होती, तर त्यामुळे ना ते सुद्धा इकडे तिकडे झालेल्या होत्या, तर ते सुद्धा मी आवरून घेतलं. आणि त्यानंतर मग जे नको लागणारे आहेत कपडे तर ते सुद्धा मी साईडला काढून ठेवले, म्हणजे जीविकाचे आणि माझे, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला लागत नाहीत किंवा जुने झालेले आपले क्लोथ्स म्हणा किंवा औषधं वगैरे म्हणा, या ज्या गोष्टी असतात ना तर त्या न लागणाऱ्या असतील की त्या पटकन साईडला काढून ठेवायच्या. बरेचदा आपले औषधं वगैरे सुद्धा एक्सपायर झालेले असतात किंवा मेकअपचे काही प्रोडक्ट्स असतात किंवा इतरही काही क्रीम्स वगैरे असतील तर त्यांच्यावरती सुद्धा बघा एक्सपायरी डेट वगैरे लिहिलेल्या असतात. तर मग ज्या गोष्टी आपल्याला लागत नाहीत तर त्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत, बाहेर काढून कोणाला तुम्ही कपडे वगैरे तर देऊच शकता, पण इतर ज्या गोष्टी आहेत मेकअपचे प्रोडक्ट, औषधं वगैरे किंवा क्रीम्स वगैरे या तर काही आपण कोणाला देऊ शकत नाही. तर त्यामुळे ना त्या नेहमी अशा साईडला काढून ठेवायच्या, जेणेकरून मग कसं उगाचच आपण जर ते डेट वगैरे नाही पाहिली आणि त्या यूज केल्या तर त्याचे आपल्याला साईड इफेक्टसुद्धा जाणवू शकतात. तर त्यामुळे जे लागत नाही ते साईडला काढून ठेवायचं, जेणेकरून मग आपल्या कपाटामध्ये नवीन गोष्टींसाठी जागा जी आहे तर ती तयार होते. आणि सगळं जिथल्या तिथे व्यवस्थित असलं तर रूमसुद्धा पाहताना छान वाटतो. आणि आपल्यालासुद्धा बघा जेव्हा आपण क्लिनिंग वगैरे करतो ना आणि त्यानंतर मग असे कबड वगैरे ओपन केले की खूप छान वाटतं, आपल्यालासुद्धा आनंद मिळतो. तर इथे मी सगळे जेवढे काही कपडे आहेत जे की न लागणारे आहेत तर ते आता मी देऊन टाकणार आहे कोणाला तरी. तर इथे मी ते साईडला काढून ठेवले. ज्या काही गोष्टी आपल्याला लागत नाहीत तर त्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत. उगाचच गर्दी गर्दी घरामध्ये केली तर मग ते खूप पसारा होऊन जातो. तर त्याच्यामुळे ज्या गोष्टींची खरंच आपल्याला गरज नाही तर अशा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या बिलकुलसुद्धा ठेवायच्या नाहीत. ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे किंवा आपल्याला वाटते की आता हा या गोष्टीची गरज नाही तर त्या लगेच साईडला काढून ठेवायच्या. म्हणजे कसं जोपर्यंत जुनं जात नाही तोपर्यंत तिथे नवीनसुद्धा येत नाही. त्यामुळे जेवढं गरजेचं आहे तर तेवढ्याच वस्तू आपल्याजवळ ठेवायच्या. तर त्यानंतर मग दुपारचा टायमिंग होता आणि इथे मी ना बाहेर हरभरा जो आहे तर तो निवडण्यासाठी घेतलेला होता. आणि हरभरा ना असा सोलून त्याची रस्सा भाजी केली ना तर तीसुद्धा फार छान लागते. म्हणून इथे बाहेर आहे ना जीविकाशी गप्पा मारत मारत मी इथे हे जी हरभऱ्याची गड्डी आहे ना तर तीसुद्धा मी निवडून घेतली. तर तुमच्याशी बोलता बोलता बघा माझी सगळी जी घरातली कामे असतात ना तर ती आवरून होतात. तर I hope की तुम्हाला माझा आजचा हा जो व्लॉग आहे तर तो आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.